रोहित शर्मा आणि विराट कोहली इंग्लंड दौऱ्यावर जाणार, तर बी सी सी आयची मोठी घोषणा. तर रोहित शर्मा आणि विराट कोहली इंग्लंड दौऱ्यावरती जाणार का? कोणती मालिका खेळण्यासाठी इंग्लंड दौऱ्यावरती जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इंग्लंड विरुद्ध TeamIndia यांच्यात सध्या पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळवण्यात येत आहे. यजमान इंग्लंड या मालिकेत दोन एकने आघाडीवर आहेत. तर उभय संघात तेवीस जुलैपासून चौथा कसोटी सामना मँचेस्टरमध्ये खेळवण्यात येत आहे. तर या दरम्यान भारतीय क्रिकेट वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. बी सी सी आयचे दोन हजार सव्वीसच्या इंग्लंड दौऱ्याचे वेळापत्रक जाहीर केलं आहे. बी सी सी आयने सोशल मीडियावरती याबाबतची माहिती दिली आहे. बी सी सी आयने दिलेल्या माहितीनुसार इंग्लंड विरुद्ध भारत यांच्यात एक दिवसीय आणि टी ट्वेंटी अशा दोन मालिका खेळवण्यात येणार आहेत. उभय संघात पाच टी ट्वेंटी तर तीन एकदिवसीय सामन्याचा थरार रंगणार आहे. तर चौदा जुलैपासून एकदिवसीय मालिकेला सुरुवात होणार आहे. तर या मालिकेमध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा इंग्लंडला जाणार आहेत आणि या मालिकेमध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली खेळणार आहेत. तर आपण पाहूया वन डे सामन्याचे वेळापत्रक. तर पहिला वन डे सामना हा चौदा जुलै रोजी बर्मिंगमच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर दुसरा वन डे सामना सोळा जुलै रोजी कार्डिफच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर तिसरा सामना एकोणीस जुलै रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता लंडनच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. हे स हे सर्व सामने भारतीय टाईमनुसार संध्याकाळी साडेपाच वाजता सुरू होतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रोहित शर्मा आणि विराट कोहली दोन हजार सत्तावीसपर्यंत वन डे खेळणार आहेत अशी आशा आहे. तर भारत इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.